खासदार श्रीकांत शिंदेंच्या बालेकिल्ल्यात उद्धव ठाकरेंचा दौरा. तेरा तारखेला कल्याण लोकसभा मतदारसंघातील शाखांना भेट देणार. काही जण मुंबईला येण्याची टोकाची भाषा करतात, आम्ही आरक्षणासाठी प्रयत्नशील. मराठा आरक्षण आणि जरांगेंबाबत अजित पवारांचं वक्तव्य. बारा जानेवारीला शिवडी न्हावाशेवा तर एकतीस जानेवारीला कोस्टल रोडचं लोकार्पण. मुख्यमंत्री शिंदेंची माहिती. शिंदेंकडून कोस्टल रोडची पाहणी तर सागरी सेतूवर स्वच्छता मोहीम. खासदार भावना गवळींना आयकर विभागाचा धक्का. संस्थेचं खातं आयकर विभागानं गोठवलं. आठ पूर्णांक सहा कोटींचा कर न भरल्यानं आयकर विभागाची कारवाई. आज नांदेडमध्ये ओबीसींचा महामेळावा. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यास मेळाव्यातून विरोध. मेळाव्याला सर्वपक्षीय नेते उपस्थित राहणार. अजित पवारांचं भुजबळांना आरक्षणाला विरोध करायला सांगतायत का, जरांगेंचा सवाल.